वणीत फोटोग्राफीचा व्यावसायिक यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करीत लेखक, निर्माता, दिग्दर्शक बनला. दिंडोरी तालुक्यातील सुनील नंदलाल गांगुर्डे भूमिपुत्रानं घेतलेल्या उंच भरारीनं तालुक्याची मान चित्रपट क्षेत्रात उंचावली जात आहे. ध्येयवेडा चित्रपट निर्माण करण्यासाठी आवड, जिद्दी बाळगून यात आपला ठसा उमटवू पाहत आहे. मराठी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवण्याचा धाडसी निर्णय घेतला. आर्थिक परिस्थिती बेताची असून चित्रपट निर्मितीचा ध्यास मनी वसलेला होता. तो पूर्ण करून त्या उंचीला गाठायचं होतं. आर्थिक संघर्ष, चित्रपटसृष्टीतील सखोल बारकावे याबाबत अज्ञात असताना देखील जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासानं ध्येय व निश्चय यांचा समन्वय साधत मी हे करू शकतो कृतीतून सार्थक करून दाखवलं आणि सुनील नंदलाल गांगुर्डे यांनी मराठी चित्रपट मन जडलं हा बनवला.
मी सुनील गांगुर्डे, राहणार वणी. आम्ही जी एस फिल्म प्रोडक्शन निर्मित मराठी चित्रपट मन जडला हा बारा तारखेला बारा जानेवारी दोन हजार चोवीसला प्रदर्शित करत आहोत. मन जडलं चित्रपट हा ग्रामीण विषयावर अवलंबून असून इथे सर्व ग्रा ग्रामीण कलाकारांना वाव देण्यात आला आहे. ते भगवान गांगुर्डे किंवा जे गीतकार आहे आमचे भगवान गांगुर्डे, हे पण ग्रामीण भागातले, किंवा आमचे नायक असो, सहनायक असो, हे सगळे ग्रामीण भागातले आहेत. त्यानंतर ग ग्राम ग्रामीण भागातले लव्ह स्टोरी, ग्रामीण भागातले राजकारण किंवा ग्रामीण भागातल्या कॉमेडी असो किंवा इतर सर्व गोष्टीचा आपण चांगल्या पद्धतीने वापर करून घेतला आहे. त्यानंतर आता सध्या जे गाणे चालू आहे चित्र यूट्यूबला वगैरे, ते पण लोकांना खूप आवडतं आहे गाणे चित्रपटाचे, जे भगवान गांगुर्डेंनी लिहिलेले आहे. जसा हा जो चित्रपट हा पूर्णपणे ग्रामीण विषय, ग्रामीण भागावर अवलंबून आहे.
नमस्कार, मी आकाश बच्छाव, राहणार वणी. येत्या बारा तारखेला, बारा जानेवारीला माझा मराठी चित्रपट मन जडलं हा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होणार आहे. तरी तुम्ही सहपरिवारासह तो पिक्चर बघावा आणि तो अप्रिशिएट करावा अशी विनंती करते. Thank you.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या पोस्टरचं आपण लॉन्चिंग करूया. मन जडलं. यानंतर मवाळ सरांचा सन्मान होणार आहे. नारायणजी पालकुरे, अमरजी बोरस्ते, विनायकजी काळे.
मागील सहा वर्षे संघर्ष करीत आहे. नोटबंदीच्या काळात चित्रीकरणाला सुरुवात करण्यात आली होती. त्यावेळची ती अडचण, त्यानंतर कोविडचा कालावधी सुरू झाला, ती अडचण, या सर्व अडचणींवर मात करीत चित्रपट पूर्ण झाला.
सेन्सॉर बोर्डानं मान्यताही दिली. देहवेड्या अवलिया सुनील गांगुर्डे याचं कौतुक होत आहे. सुनील गांगुर्डे यांची निर्मिती असलेला चित्रपट मन जडलं हा चित्रपट येत्या बारा जानेवारीला सर्वत्र प्रदर्शित होतोय. लेखक, दिग्दर्शक व निर्माता अशी तिहेरी कामगिरी करणाऱ्या सुनीलच्या चित्रपटसृष्टीतील पदार्पण यशस्वी होण्यासाठी वणीकर एकवटलेले आहेत. सामान्य कुटुंबातील युवकाचं स्वप्न पूर्ण व्हावं तसंच त्याकरता वणीकरांनी या चित्रपटाची प्रसिद्धी आपापल्या पद्धतीनं करावी अशी भावना स्वाभाविक व अपेक्षित आहे. विविध ठिकाणी चित्रपटाचं प्रमोशन करण्यात येत आहे. दिंडोरी इथं ग्रामीण साहित्य संमेलन, वणी येथील पत्रकार संघाच्या वतीनं चाळीसगाव इथं, नाशिक, सटाणा, मालेगाव येथील महाविद्यालयात अशा अनेक ठिकाणी या चित्रपटाची टीम प्रमोशन करीत असून त्यात चांगला प्रतिसादही मिळतोय. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.